नमस्कार मंडळी, मी Prof. Dr. Gajanan Sitaram Deshmukh आपल्या सर्व मान्यवरांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपण चर्चा करणार आहोत की विश्ववंदनीय छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाला अष्टो प्रहरी मंडळ का म्हटलं जायचं किंवा का म्हणतात. मंडळी, आज आपण जी कालगणना स्वीकारली आहे त्याच्यामध्ये आपण दिवसाचे 24 तास मान्य केलेले आहेत, 1 तास 60 मिनिटाचा. तर भारतीय संस्कृतीमध्ये आपण कालगणना प्रहरामध्ये करायचो, म्हणजे दिवस रात्रीचे मिळून आपण 8 प्रहर मान्य केले होते, दिवसाचे 4 आणि रात्रीचे 4. तर एक प्रहर किती तासांचा आजच्या भाषेत? तर एक प्रहर हो 3 तासांचा, म्हणजे 8 त्रिक 24 तास. ती आपली कालगणना होती. म्हणजे महाराजांनी 6 जून 1674ला स्वतःच राज्याभिषेक करून घेतला, तेव्हा काही ही कालगणना नव्हती जी आज आपण वापरतो, तर तेव्हा प्रहरामध्ये होते. बोली भाषेमध्ये याला पहारा असंही म्हणतात, जसं आपण रामाचा पहारा वगैरे त्या हिशोबानं प्रहर हा शब्द आपण शुद्ध अर्थाने मानतो, पण तोही चालेल. आता अष्टोप्रहरी का म्हणतात हा मुद्दा आपण चर्चेला घेतलेला आहे. शिवराय हे राजेशाही कालखंडातले एक व्यक्तिमत्व आहे मंडळी. काही गोष्टी तुम्ही आजच्या दृष्टीनं बघत जाऊ नका. महाराजांनी राज्य स्थापन करण्यापूर्वीपासून एक दृष्टिकोन समोर ठेवलेला आहे, तो असा आहे की हे राज्य सामान्य रयतेचं आहे, जनतेचं आहे. मी जरी छत्रपती झालो, या ज्या माझ्या 8 सहकारी आहेत, ज्यांना आपण अष्टप्रधान मंडळ असं म्हटलेलं आहे, ते कुणासाठी आहे? जनतेच्या सेवेसाठी, लोककल्याणासाठी. मग या माझ्या 8 मंत्र्यांनी, 8 सहकार्यांनी जनसेवेसाठी, लोककल्याणासाठी आजच्या भाषेत 24 तास उपलब्ध असलं पाहिजे. 24 तास. तेव्हा प्रहर हा शब्द होता कालगणनेसाठी. अष्टोप्रहरी, अष्ट या शब्दाचा अर्थ काय होतो? 8. आणि प्रहर मी सांगितलं तसं, जसं आज आपण तास वगैरे म्हणतो, तेव्हा ते कालगणनेचा एक घटक आहे, 3 तासाचा एक प्रहर. म्हणजे संबंधित खात्याच्या त्या जबाबदार व्यक्तीनं लोककल्याणाचं कोणतंही कार्य असेल, राज्याच्या हितासंबंधित असणारं कोणतंही कार्य असेल, तर कसलीही सबब न देता त्यांनी तात्काळ उपलब्ध झालं पाहिजे. त्यामुळं त्यांना म्हटलं जायचं अष्टोप्रहरी मंडळ. तत्कालीन राजेशाहीचा जर तुम्ही अभ्यास केला तर एकाही राजानं, बादशहानं अशा कारणासाठी त्यांनी स्वतःच्या याच्यासाठी ते त्यांचे प्रधानमंडळ वगैरे बनवलेले आहेत, परंतु जनतेच्या हितासाठी एखाद्या जर तुमच्याकडं काही तक्रार कोणी घेऊन आलेला आहे, त्याला तुमच्या मदतीची गरज आहे, तर तेव्हा तुम्ही असं नाही म्हटलं पाहिजे की तुम्ही नंतर या, उद्या या, किंवा कार्य करण्याची, कामकाजाची वेळ संपलेली आहे, असं नाही.
म्हणून आजही सामान्य जनता का म्हणते शिवराज्य यावं? कारण शिवराज्यामध्ये काही गोष्टी फार आदर्श आहेत, इव्हन त्या आजही आपण स्वीकारलेल्या आहेत. लोकशाहीमध्ये राजेशाही कालखंडातील एका व्यक्तिमत्वाचा जर जयघोष होत असेल तर ते व्यक्तिमत्व कोणतं आहे? छत्रपती शिवराय. म्हणून मी त्यांच्यासाठी अगोदर एक विशेषण वापरलं होतं, विश्ववंदनीय छत्रपती शिवराय. म्हणून आपण छत्रपतींना लोककल्याणकारी छत्रपती किंवा रयतेचे छत्रपती, प्रजाहितदक्ष छत्रपती. तर प्रजेचं जे हित आहे, प्रजेचं जे कार्य आहे, त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, हे अष्टप्रधान मंडळ कुणासाठी केलेलं आहे? तर प्रशासनाची घडी अगदी व्यवस्थित बसावी आणि त्यांची मदत छत्रपतींना व्हावी याच्यासाठीच ना. तर या मंडळींनी ज्या प्रजेसाठी तुमची नियुक्ती केलेली आहे त्यांच्यासाठी तुम्ही आजच्या भाषेमध्ये 24 तास उपलब्ध असलं पाहिजे. म्हणून त्यांना अष्टोप्रहरी मंडळ म्हटलं जायचं. म्हणजे असं नाही म्हणायचं की चला 10 ते 5 हा माझं काम संपलेलं आहे, आता उद्या सकाळी या बरं तुम्ही 10 वाजता, असं नाही. तातडीचं कार्य आहे, तुम्ही पदावर आहेत, तुम्ही उपलब्ध झालं पाहिजे आणि संबंधित घटनेचा जर न्यायनिवाडा असेल किंवा तुमची काही तिथे मदत लागत असेल तर तुम्ही त्या सामान्य जनतेला केली पाहिजे. इतका आदर्श दृष्टिकोन आपल्या या विश्ववंदनीय व्यक्तिमत्वानं घालून दिलेला आहे मित्रांनो. म्हणून छत्रपती शिवरायांचं जे अष्टप्रधान मंडळ आहे त्यांना अष्टोप्रहरी का म्हटलं जायचं? तर ते जनतेच्या कामासाठी आठही प्रहर उपलब्ध राहायचे, त्यांना राहावं लागायचं. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर माझी आपल्याला नम्र विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि जी मंडळी नवीन आहे त्यांनी कृपया चॅनल सबस्क्राईब करा. चालेल मंडळी, पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासह भेटूयात आणि तुम्हाला या संदर्भात आणखीन काही माहिती असेल अष्टप्रहरी मंडळाबाबत तर तीही तुम्ही मला पाठवा. थांबतो, धन्यवाद.